प्राचीन काळी म्हसोबाचं मंदिर त्या ठिकाणी होतं. त्या यात्रेच्या नावाने सुरुवात जी झाली ती आता अशा प्रकारचं स्वरूप आहे की Maharashtra मध्ये सर्वात मोठी यात्रा ही म्हसा गावाला भरते. केवळ यात्रा नाही तर त्या भागातल्या लोकांना खूप मोठा रोजगारसुद्धा निर्माण होतो आणि त्याचा फायदा या मुरबाड तालुक्यातील, ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागाला चांगला होतो. जिल्हा परिषदच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने आपण ॲम्ब्युलन्सपासून सगळ्या सुविधा आरोग्याच्या त्या ठिकाणी ठेवत असतो. लाखो रुपये देऊन त्या ठिकाणीतून ते बैल खरेदी केले जातात आणि त्याचं निश्चितपणे प्रत्येकाला अभिमान वाटतो की म्हसा यात्रेमधून मी खिलारी जोडी आणली आणि खूप वाजत गाजत घेऊन जात असतात, आनंदाने घेऊन जात असतात.
मुरबाड शहरापासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर प्राचीन असं म्हसोबा मंदिर आहे.
केलंय.
या मंदिरावरूनच या गावाला म्हसा असे नाव पडलेले आहे. पौष पौर्णिमेपासून मंदिराच्या सभोवताल सलग दहा दिवस mhasa yatra भरते आणि विविध प्रकारच्या गुरांची विक्री यासाठी ही mhasa yatra प्रसिद्ध आहे. Maharashtra, कर्नाटक आणि गुजराती अशा विविध राज्यातून गुरं विक्रीसाठी या ठिकाणी लोक येत असतात. अशा या म्हसा यात्रेबाबत आज आपण आपले मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या म्हसा यात्रेचा इतिहास, तिथली संस्कृती आणि परंपरा याबाबत ते काही आपल्याला गोष्टी सांगणार आहेत, तर त्या आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जान्हवी मोरे आणि कॅमेरावर आहेत साक्षांत सावंत. आपल्या सगळ्यांचं MahaMTB मध्ये स्वागत. सर, तुमचं देखील MahaMTB मध्ये स्वागत आहे.
आपलं पण स्वागत.
सर, या म्हसा यात्रेबाबतचा आमच्या प्रेक्षकांना काही इतिहास सांगू शकाल का?
ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा आणि तीही जनावरांचा बाजार भरणारी यात्रा ही म्हसोबाच्या नावाने त्या ठिकाणी भरली जाते. प्राचीन काळी म्हसोबाचं मंदिर त्या ठिकाणी होतं. त्या यात्रेच्या नावाने सुरुवात जी झाली ती आता अशा प्रकारचं स्वरूप आहे की Maharashtra मध्ये सर्वात मोठी यात्रा ही म्हसा गावाला भरते आणि या यात्रेला केवळ ठाणे जिल्ह्यातले लोक नाही, Maharashtra तून येतात, कर्नाटककडून येतात, मध्य प्रदेशमधून येतात, पूर्ण सगळ्या भागातून लोक येतात. त्याला कारण असं आहे, एकतर म्हसोबाचं दर्शन, म्हसोबाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी एक एक जुनी परंपरा आहे की त्या ठिकाणी जोड्याने सुद्धा लग्न झालेली नवरा बायको त्या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन नवस केला जातो आणि तो नवसाला पावणारा म्हसोबा, अशा प्रकारचं त्या ठिकाणचे पूर्वीपासूनचं त्या ठिकाणचं हे ठिकाण जोरात सुरू आहे. त्याचा फायदा असा आज झाला आहे की सगळ्या भागातून रस्ते पाण्याच्या व्यवस्था, वीज ह्या सगळ्यात चांगल्या मिळाल्यामुळं यात्रा एवढी मोठ्या प्रमाणात भरते की किमान दोन आठवडे तर पूर्ण चालतेच, पण दोन आठवड्याच्या नंतर सुद्धा बऱ्याच दिवस इतर बाजार चालतो. मग घरगुती खरेदी विक्रीचे जे व्यवहार आहेत ते सगळे मुरबाड तालुक्यातले असतील, ठाणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण सगळ्या ग्रामीण भागातील महिला जास्तीत जास्त वर्ग या घरगुती खरेदीसाठी म्हशाची निवड करत असते. आणि त्यामुळं म्हशाचा इतिहास, त्याबरोबर बैल घेण्यासाठी येणारा शेतकरी वर्ग, वेगवेगळ्या प्रकारचे बैल सांभाळणारे काही हौशी काही लोक आहेत त्यांनाही वाटतंय आणि चांगल्या प्रकारचे बैलांची निवड त्या ठिकाणी करायला मिळते आणि म्हणून त्या ठिकाणी बैलाच्या बाजाराला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि ते एक चांगलं सगळ्यांच्या डोक्यात बसलेलं म्हसोबाचं स्थळ हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी चांगलं वाढत गेलेलं आहे. चांगल्या प्रकारचा तीर्थस्थळाचा दर्जा दिलेला आहे, त्याला आपण सगळ्या सुविधा त्या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण आज खरं म्हणजे तुमच्या वतीने मी आव्हान करेल की मुंबईपासून अगदी जवळ आहे, बाय ट्रेनने जरी आले तरी तुम्हाला कल्याणला उतरल्यानंतर तिथून थेट बस म्हशापर्यंत सोडण्यासाठी सुद्धा बस ठेवलेल्या आहेत. सगळ्या भागातून स्पेशल यात्रा बस ह्या त्या ठिकाणी एस टी महामंडळाने ठेवलेली व्यवस्था असते. त्यानंतर खाजगी वाहनही खूप असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्या भागात रस्ते चांगले असल्यामुळं लोकांना त्याचा खूप उत्साह आहे आणि या यात्रेला एक चांगलं स्वरूप असल्यामुळं केवळ यात्रा नाही तर त्या भागातल्या लोकांना खूप मोठा रोजगार सुद्धा निर्माण होतो आणि त्याचा फायदा या मुरबाड तालुक्यातील, ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागाला चांगला होतो.
बरं, विविध प्रकारच्या गुरांची विक्री या ठिकाणी होत असते आणि त्यासाठी विविध भागातून लोक येत असतात, तर त्याचं हे खास वैशिष्ट्य आहे याचं, तर त्याविषयी आम्हाला थोडं.
तुम्ही त्या ठिकाणचे जर बैल पाहिले तर आम्हाला कधीतरी वर्षातून एकदाच ते पाहायला मिळतात, कारण आपल्या कोकणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणातले मोठे बैल, एकदम चांगले खिलारी जोड्या ह्या फक्त mhasa यात्रेमध्ये पाहायला येतात आणि लाखो रुपये देऊन त्या ठिकाणीतून ते बैल खरेदी केले जातात आणि त्याचं निश्चितपणे प्रत्येकाला अभिमान वाटतो की म्हसा यात्रेमधून मी खिलारी जोडी आणली आणि खूप वाजत गाजत घेऊन जात असतात, आनंदाने घेऊन जात असतात. शेतकरी वर्ग आपल्या शेताला लागणारा बैलगाडीचा जो व्यवसाय त्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात खरेदी होते आणि नक्कीच त्यामुळे बैलांचा बाजार सुद्धा त्या भागात खूप चांगला होतो.
या दहा दिवसामध्ये प्रशासनातर्फे काय काय सुविधा या ठिकाणी पुरवल्या जातात?
रस्ते सगळ्यात चांगले रस्ते आहेत तसे, पण आजच मी माझी दुसरी मीटिंग झाली आज mhasa यात्रेला, आज तिथूनच आलोय मी आता.
त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा लाखो लोक येतात, तेवढ्यांना पाण्याची व्यवस्था करणं ही सगळ्यात आमच्यासमोर आव्हान असते. पण भागाभागामध्ये आपण बोरवेल मारलेले आहेत, त्याच्यावर पंप, हातपंपावर आपण मोटार बसवलेले आहेत, पाण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे. त्याचबरोबर विहिरीवरून सुद्धा पाणी देण्याचा प्रयत्न केला आणि योजना आहे म्हसा गावासाठी, त्या गावाला असलेली योजना ती सुद्धा यात्रेतल्या लोकांना उपयोगी व्हावी असं पाण्याचं नियोजन आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येत असतो आमच्यासमोर आरोग्याचा. लाखो लोक ज्या टायमाला येतात त्या टायमाला कधी काय प्रसंग येईल सांगता येत नाही. त्यामुळे संपूर्ण जिल्हा परिषदच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने आपण ॲम्ब्युलन्सपासून सगळ्या सुविधा आरोग्याच्या त्या ठिकाणी ठेवत असतो. वेगवेगळ्या अचानक कधी जर कुठं वाटलं तर आपण ग्रामीण रुग्णालय मुरबाड, पंचायत समितीचे काही दवाखाने त्याच्यामध्ये कॉटसुद्धा उपलब्ध करून ठेवत असतो. निश्चितपणे कोणाला त्रास होऊ नये. विशेषतः जनावरांच्यासाठी सुद्धा लसीकरण करणं हा सुद्धा एक मोठा आव्हान आमच्यासमोर असते. कारण येणारा बाहेरच्या भागातून जो जनावर येतोय, बैल जोडी, तर त्याला कदाचित दुसऱ्या कुठल्या रोगाची लागण झाली असेल तर त्रास इकडच्या दुसऱ्यांना कोणाला होऊ नये यासाठी आमच्या सगळ्या पशुधन विभागाचे सगळे अधिकारी त्या ठिकाणी अलर्ट असतात आणि त्याचा चांगला उपयोग होतो. पोलीस यंत्रणेवर खूप मोठा ताण असतो, पण पोलीस यंत्रणा एवढं चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी बंदोबस्त करते, कारण सगळ्यात महत्त्वाचा तिथं हौशे गौशे नवशे फिरणारे खूप हौशी लोक येतात, त्या ठिकाणी त्यांना एक उत्साह असतो. त्याच्यामुळे फार तरुण वर्गाचा पण खूप मोठ्या प्रमाणातला आणि वयस्कर लोकांचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणातला वर्ग त्या ठिकाणी येतोय आणि एक आनंद वाटतो. mhasa यात्रेला मी गेलो होतो, विशेषतः त्या ठिकाणची एक मिठाई हातोली म्हणतात त्याला, किंवा गुलाबजामुन. आता जे शहरात गुलाबजामुन मिळतात ते नाही, हातोळी फक्त म्हसा यात्रेमध्येच मिळत असते वर्षातून एकदा. पण ती एवढ्या मोठ्या प्रमाणातला व्यवसाय होतो मिठाईचा की लोक प्रत्येकाच्या हातामध्ये तुम्हाला मिठाईचा पुडा असणारच, ते घेऊनच जाणार आणि आनंदाने त्या मिठाईचं सगळ्याच कुटुंबाला आपल्या देण्याचा प्रयत्न करत असतात. त्या मिठाईला संपूर्ण भागातून खूप मागणी असते. त्याला गेल्या पाच सहा दिवसापासून त्याला तयारीची लोकांनी सुरुवात केलेली आहे. आता सुद्धा माल तयार होत आलेला आहे आणि चांगल्या प्रकारचा माल त्या ठिकाणी मिळतो. स्वच्छ आणि स्व सुंदर अशा प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी आपण करतो. एम एस सी बीचा खूप मोठं आव्हान असते आम्हाला, पण एम एस सी बीचं सुद्धा सगळ्या भागामध्ये विद्युत पुरवठा करण्यासाठी सगळ्या नवीन नवीन काही योजना राबवून त्या ठिकाणी आपण प्रयत्न करतो असतो. विशेषतः दारूबंदी यावर भर दिला जातो. कुठेही जुगार वगैरे काही होऊ नये आणि लोकांना, भगिनींना आमच्या कोणाला त्रास होऊ नये यासाठी पोलीस खातं वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या डिपार्टमेंटचे लोक हे सगळे अलर्ट असतात आणि संपूर्ण शासकीय यंत्रणा या पंधरा ते वीस दिवस म्हसा याच ठिकाणी लक्ष केंद्रित करतात आणि चांगल्या प्रकारचं त्याला न्याय.
या म्हसा यात्रेच्या आयोजनासाठी आमदार म्हणून तुम्ही काय प्रयत्न करता?
खरं म्हणजे ती आता माझीच जबाबदारी आहे. सध्या आमच्याकडं पंचायत, ग्रामपंचायत आमच्या अस्तित्वात आहे, पण बाकी पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या प्रशासक आहेत, त्यामुळे माझी जबाबदारी आहे, ती माझ्या भागामध्ये होते. त्यामुळे ज्या काही सुविधा देण्याचा प्रयत्न आहे तो शासनाकडून देण्याची जबाबदारी माझीच आहे आणि मी ती पार पाडण्याचा प्रयत्न करतो.
राज्यातल्या पर्यटकांना तुम्ही या निमित्ताने काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे मी राज्यातल्याच नाही तर बाहेरच्या पण येणाऱ्या लोकांना एकच सांगेल की जास्तीत जास्त लोकांनी यावं, यात्रेमध्ये आनंद घ्यावा, पण शांततेच्या मार्गाने यात्रेचा आनंद लुटावा. माझी तरुण वर्गाला सुद्धा विनंती आहे की आपण आनंदाने या, आनंदाने परत जा, वाहनं सांभाळून चालवा आणि कोणालाही त्रास होऊ नये अशा प्रकारचं वर्तन आपलं सगळ्यांचं असावं. बाहेरून जास्तीत जास्त मुंबईकरांनी सुद्धा खरं म्हणजे एकदा येऊन यात्रा पाहावी असं मी मुंबईकरांना सुद्धा आवाहन करेन, कारण मुंबईकरांनी जर यात्रा पाहिली तर मुंबईकर मला वाटतं दरवर्षी त्या ठिकाणी येतील आणि खूप यायला लागले, सुरुवात झाली. पण तुमच्या वतीने आवाहन करा की मुंबईकरांनी सुद्धा एकदा म्हसा यात्रेला भेट द्यावी आणि दर्शन घेऊन जा, पुढच्या वर्षी परत दर्शनाला येतील.
बदलापूर शहरात राष्ट्रीय कीर्तन महोत्सव करता तुम्ही, त्याला बावीस वर्ष झालेली आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
अंबरनाथ तालुका आध्यात्मिक समितीच्या वतीने बावीस वर्षापूर्वी आम्ही कीर्तन महोत्सवाचा हा कार्यक्रम सुरू केला. शहरी भागामध्ये अशा प्रकारचा वर्ग एकत्र येईल का ही बावीस वर्षापूर्वी आम्हाला थोडी मनात शंका होती, पण बदलापूरमध्ये अशा प्रकारचा वर्ग आहे की त्यांनी या कीर्तन महोत्सवाला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय की दरवर्षी कीर्तन कधी येत आहे आणि कीर्तन महोत्सवाची सुरुवात कधी होते असे नागरिक सतत वारंवार आमच्याशी संपर्क साधत असतात. आमच्या समितीच्या वतीने Maharashtra त ते दरवर्ष नामवंत कीर्तनकार आणून एक आध्यात्मिक खऱ्या अर्थाने जी वर्गाची भूक आहे ती खऱ्या अर्थाने आम्हाला पूर्ण करण्यासाठी खूप चांगलं त्या ठिकाणी नागरिकांचं सहकार्य मिळतंय, कीर्तनकारांचं सहकार्य मिळतंय. हरिपाठ, त्याचबरोबर दिंडी, या सगळ्या कार्यक्रम जवळजवळ आठ दिवसाचं बदलापूरमधलं वातावरण प्रत्येकाच्या घरोघर लाईव्हला असल्यामुळं प्रत्येक घरी टी व्हीवर एकच असते की बदलापूर कीर्तन महोत्सवाचं कीर्तन ऐकण्यासाठी एक चांगल्या प्रकारचा एक वेगळ्या प्र विचार, समाजामध्ये जावा. सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण सगळेजण कल्पना आहे का वेगळ्या विचारातून कधीतरी तयार होतात, मुलं तयार होतात, या मुलांच्यावर सुद्धा संस्कार चांगले पडावेत यासाठी या कीर्तन महोत्सवाचं आम्ही आयोजन केलंय आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आपणही सगळ्यांनी यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
मुरबाड शहरापासून केवळ दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या या mhasa यात्रेला तुम्ही सुद्धा यावं आणि अशी आमदारांनी आव्हान केलेलं आहे. आणि जर तुम्ही या mhasa यात्रेला भेट दिली नसेल तर तुम्ही देखील अवश्य या यात्रेला भेट द्या. कल्याण, डोंबिवली, बदलापूर अशा विविध ठिकाणच्या घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या MahaMTB Facebook पेजला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.